पोलीस स्टेशन आमगाव येथे गोपनीय माहिती भेटली की पोलीस स्टेशन आमगाव हद्दीतून अवैधरित्या दारूची वाहतूक होणार आहे. अशा माहितीवरून पोलीस स्टेशन आमगाव अधिकारी आणि अंमलदार यांनी माहितीनुसार रेड केली असता त्या दोन रेडमध्ये एक बलेरो प्लस गाडी, एक रेनॉल्ट डस्टर गाडी आणि 18 पेटी देशी विदेशी दारूच्या मिळून आल्या. त्या कायदेशीररित्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदरचा जप्त मुद्देमाल हा 21 लाखाचा आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक गोरख भामरे साहेब, माननीय ॲडिशनल SP साहेब नित्यानंद झा साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडावी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. ही कारवाई आमगाव पोलीस स्टेशन अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. पुढील तपास पोलीस स्टेशन आमगाव करीत आहेत.